सोलापूर शहर रेशनिंग कार्डधारक संघटना, संस्थापक अध्यक्ष निरंजन बोद्दुल. प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकांना आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे. सर्व रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन करतो की रेशनिंग दुकानाबाबत काहीही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावे. पत्ता: शिवबा संपर्क कार्यालय, बोद्धुल निवास, अशोक चौक, सोलापूर. सभासद व्हा, एकत्र या. पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने आज स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांच्या जयंतीनिमित्त अंध अपंग शाळेतील मुलांना स्नेहभोजन मान्य प्रथमेश कोटे यांच्या हस्ते जेवण वाढून कार्यक्रम संपन्न झालं. या प्रसंगी पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी, उपाध्यक्ष महांकाळी येल्दी, सचिव संतोष सोमा, अशोक इंदापुरे, श्रीनिवास गड्डम, उमेश मामड्याल, रायमल्लू कमटम, मॅडम पंतुलू, राम गड्डम, पद्मशाली युवक संघटनेचे माजी अध्यक्ष प्रथमेश कन्ना, राकेश पुंजाल, साईराम बिर्रू, पदाधिकारी गोविंद चिंता, सूर्यकांत जिंदम, रवींद्र गड्डम, नागेश दासरी, प्रवीण बत्तुल, पद्मशाली युवक संघटनेचे प्रेसिडेंट नागेश बोंबड्याल, अध्यक्ष शेखर कटकम, सचिव विजय निली, उपाध्यक्ष ॲडव्होकेट श्याम आडम, विश्वास गज्जम आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता: दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882.